नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे परत एकदा डेन्मार्कमधून आणि तुमच्यासाठी घेऊन आले एक नवा विषय, नवा एक सुंदर व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ आहे, आता सध्या इथे समर सीझन चालू झालेला आहे आणि समरमध्ये कुणीही घरामध्ये बसत नाही, सगळे लोक बाहेर येतात. त्याचं कारण की सूर्यप्रकाश हा खूप कमी असतो, कारण जेव्हा बर्फ असतो तेव्हा आठ आठ दिवस सूर्य दिसत नाही आणि सूर्योदय होतो तो सकाळच्या आठ किंवा साडेआठ वाजता आणि सूर्यास्त होतो तो अगदी साडेतीन वाजता, दुपारच्या साडेतीन वाजता असा अंधार व्हायला सुरू होतो. तर अशा प्रकारे दिवस असतात थंडीचे, म्हणजे विंटर जो असतो तो एवढा म्हणजे हार्श असतो, कडक असतो. तर त्यावेळेस आपण घरामध्ये पूर्ण दिवस काढतो आणि एकदम अंधार अंधार असतो, कारण असा असं सनलाईट त्यावेळी दिसत नाही. कारण माझ्या जुन्या व्हिडिओजमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल की तेव्हा खूप असा अंधार अंधार वाटतो. तर तसं आता नसतं, आता खूप फ्रेश वातावरण असतं, त्यामुळे सगळे लोक बाहेर असतात आणि एन्जॉय करतात ते सगळ्या गोष्टी या उन्हामध्ये राहून वगैरे ते. तर आता आपल्याला भारतामध्ये राहिल्यामुळे खूप सवय असते उन्हाची, तर इथं काही तशी सोयच नाही आहे ना, तर त्यामुळे आपण काय पर्याय नसतो आपल्याकडे. तर मग आपण पण उन्हाळ्यामध्ये असंच बाहेर खूप वेळ आनंद घ्यायचा आणि आता तर तोच आनंद तुमच्यासोबत शेअर करते. तर तो आनंद घेताना ही मुलं बाहेर काय करतात, तर मग इथं बाहेर असे खूप सारे गार्डन्स असतात छोटे छोटे. तर त्या गार्डन्समध्ये त्यांच्यासाठी असे प्ले इक्विपमेंट्स किंवा खेळाची काही साधनं त्यांनी केलेली असतात. तर ती ह्या सोसायटीमध्ये, आज मी तुम्हाला जो कालचा सोसायटीचा व्हिडिओ दाखवला त्यामध्येच बरेच असे छोटे छोटे प्ले इक्विपमेंट्स आहेत मुलांसाठी. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये पण बोलले होते की जर त्याच्यावर आपण व्हिडिओ केला तर खूपच लाँग होईल, तर त्यामुळे आज थोडासा छोटासा व्हिडिओ त्याच्यावर बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा आता आजचा हा व्हिडिओ कसा वाटतोय. तर आता आपण इथे आहोत ॲपल गार्डनमध्येच परत एकदा. तर ॲपल गार्डनमध्ये हे एक छोटासा बनवलेला आहे, तर हे बॅलन्सिंग आहे. तुम्ही अजून ह्या अगोदर पण माझ्या जर खेळाचा व्हिडिओ बघितला असेल ना, त्यात दिसेल तुम्हाला. तर आता हे बघा टायर्स असे रोवून केलेलं आहे, इथून असं जायचं, इथून असं, आणि परत मग त्या लाकडावरती चढायचं, इकडे इकडे पकडायचं आणि मग पुढे जायचं. तर हे बॅलन्सिंग असतं. तर हे बॅलन्सिंग छोटे मुलं खूप करतात ह्याच्यावरती बॅलन्स. आणि तर हा असं एक छोटंसं गार्डन केलं आहे ह्यांनी इथं. हे बघा अशा प्रकारे थोडं पूर्ण व्ह्यू घेते. इथून एक बॅलन्सिंग आहे, ते लाकडी ठोकळे केलेले आहेत बघा असे. आता हे लाकडी केलं आहे कारण मग काही नाही का आपण लोखंडाचं वगैरे मुलांना लागतं किंवा कापतं, मग ते कालावधीने गंजतं, मग त्याच्यामुळे बरेच रोग होऊ शकतात किंवा मग ते इथं एवढं थंडी असते आणि हे मग ते बर्फाने वगैरे खूप लवकर कुजेल, तर कदाचित त्यासाठी पण आणि एक सेफ्टी म्हणून सुद्धा हे असं के केलं असावं. लाकडी, हे बघा लाकडी आणि हे रबरी टायर्सचं, आणि हे सगळं लाकडी आहे. हे बघा, हे बघा पूर्णपणे असे लाकडी केलेलं आहे. इथं एक हे बॅलन्सिंग की इथून जायचं चढत आणि परत तिकडून यायचं, किंवा हे असं पकडून आणि हे इकडे असं.
तर हे असं केलेलं आहे. आणि ज्यांना नाही खेळायचं आहे ते निवांत इथं बेंचवर बसून ते खेळ बघू शकतील किंवा गप्पा मारू शकतील, तर त्यांच्यासाठी पण हे आहे थोडंसं. आणि तिथे एक बेंच आहे. आता हे दुसरं गार्डन. आता इथे बघा ही घसरगुंडी, तर ही पण लोखंडी नाही, ही आपली स्टीलची वगैरे आहे, म्हणजे स्टेनलेस स्टील, कारण ही गंजत वगैरे नाही किंवा ह्याला कलर वगैरे द्यायची काही गरज नाही. तर ही पण खूप सेफ्टी प्रिकॉशन घेऊन केलेली आहे. बघा इथे आता रेती दिसते खाली, इथे कुठेही दगडं वगैरे काही नाही आहेत. तिकडून चढायचं मुलांनी मागून आणि इथून उतरायचं. आणि ही खूप छोटी आहे छोट्या मुलांसाठी. आणि तसंच इथे सीसॉ आहे, इकडे बघा, तर सीसॉ पण बघा लाकडी आहे, तो पूर्ण लाकडाचा आहे सीसॉ पण. आणि हा झोका, इथे हे झोके सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळतील. हा बराच कॉमन झोका आहे. इथे मोठी मुलं पण खेळतात, अगदी आई वडील पण खेळतात ह्या झोक्यांवरती. तर हे अशा प्रकारे झोका, हे सीसॉ, आणि ते तिकडे हट केली आहे. तर त्या हटमध्ये अगदी म्हणजे मजेसाठी मुलं जातात, लपतात किंवा असं काहीतरी सुरू असतं त्यांचं. थोडं जवळून व्ह्यू घेते. तर हे बघा अशा प्रकारे हे हट असते, ह्याच्यामध्ये काही नसतं, अगदी जातात मुलं आणि बाहेर येतात किंवा लपतात. ह्याला खिडकी पण असते केलेली, म्हणजे अगदी सुबक आहे हे, अगदीच असं करायचं म्हणून काही उबडधोबड केलेलं नाही आहे. इकडून खिडकी पण आहे त्याला, तर असं हे पण छान आहे. आणि हे बरेच ठिकाणी असतं, छान वाटतं हे. आणि इकडे हे दिलं आहे एक नवीन, म्हणजे हे चढण्यासाठी वगैरे आहे. आणि ह्याच्यावरून बॅक फ्लिप वगैरे मुलं करतात, इथं चढतात वगैरे छान. तर आता हे बघा ही पण रोप आहे दिलेली, खूप व्यवस्थित केलेलं आहे ह्यांनी. इथे बघा चढण्यासाठी पण हे लाकडीच आहे, इथं पण लोखंडी किंवा काही नाही आहे, कारण ते गंजून परत मुलांना कापाकापी असं काही होऊ नये म्हणून खूप काळजी घेतलेली आहे. कारण यांचे खरं खेळ खूप काळजीपूर्वक खेळले जातात, कारण ह्यांना खूप खेळायचं असतं आणि इथं खूप म्हणजे खेळाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर त्या खेळांच्या महत्त्वावरती पण मी एक व्हिडिओ बनवेल, कारण ते खूप महत्त्वाचं आहे इथं, कारण यांची शरीरसंपत्ती खूप जपतात हे लोक. हे बघा अशा प्रकारे हे आहे चढायचं वगैरे. आणि इकडून पण एक चढण्यासाठी आहे, ह्या रोपला पकडून पण तुम्ही इथून चढत चढत वर असं जाऊ शकता. हे बघा अशा प्रकारे. आणि हे हा इकडं सगळा परिसर एकदम ग्रीनरी छान, असा हा एक व्ह्यू घेते. आता हे एक वेगळं गार्डन, हे बघा आता इथे वेगळा झोका आहे. तर हा झोका तो गोल होता आणि हा आपला असा आहे. तर हे पण लाकडी आहे ते बसण्यासाठी. आणि खाली बघा एकदम बारीक रेती आहे, त्यामुळं मुलं पडली तरी लागणार नाही ह्यासाठी. तिकडे एक बेंच आणि हा लाकडी सीसॉ. तर हे पण छोटंसं गा गार्डन केलं त्यांनी मुलांसाठी खेळण्यासाठी फक्त. तर अजून आपण थोडंसं पुढे जाऊया, तिथली एक दोन गार्डन आपण बघणार आहोत पुढे.
तर आता आपण दुसऱ्या गार्डनमध्ये आलो आहे. तर हे पण एक वेगळंच गार्डन आहे. इथं हा एक वेगळा खेळ बघा. आता तुम्ही आपण दोन तीन गार्डन बघितले पण तोच तोच प्रकार सगळीकडे नाही आहे, थोडा कमी जास्त प्रमाणात. आता इथे बघा, हे छोट्या मुलांना की त्यांच्या हाईटप्रमाणे अगदी तीन पायऱ्यांमध्ये त्यांना चढता यावं. आणि हे अशा प्रकारे इकडून पण हे बघा, हा थोडा वेगळा पॅटर्न की त्यांना पाय ठेवून इथून चढता यावं असं छोटंसं. आणि इथून हे घसरगुंडी नाही आहे, पण हे पकडून मुलं येतात खाली याच्यावरून. हे बघा अशा प्रकारे हे असं असं हे असं. तर हे एक वेगळं गार्डन थोडंसं. आणि तिथून फक्त तीन स्टेप्सवरती थोडं खाली आहे बघा ते पलीकडून. आणि इथून थोडं जर मोठी मुलं असतील थोडीशी तर त्यांना इथून चढता येईल असं असं केलेलं सगळी सोय. हे बघा असं दिसेल तुम्हाला इथून. आता तिकडून अगदी तीन स्टेप्समध्ये ते लाकडी होतं आणि इकडून हे दोरीचं केलं आहे. हे बघा अशा प्रकारे रोपवे, आणि तो रोपवे वगैरे आपण म्हणतो ना तशा प्रकारचं. आणि हे असं चढून मग ते मध्ये पण मुलं तिथं बसतात, तिथं काही तिथून उतरतात खाली, ह्या वेबमधून असं खाली उतरतात. ही वेब केली उतरायला. तर हे एक छोटंसं प्लेईंग केलं आहे त्यांना, प्लेईंग स्टेशन मुलांसाठी. आणि ज्यांना खेळायचं नाही ते इथं बसतील किंवा इथं ग्रुप करून. आता आपण थोडंसं पुढचं एक बघूया गार्डन. तर त्या गार्डनमध्ये जाताना मला हा कावळा दिसला आहे. हे बघा, वेगळा कावळा आहे हा, थोडासा गेला उडून तो. तर हा थोडा राखाडी आणि काळा अशा दोन कलरमध्ये कावळा आहे बघा. तर हा कावळा मी इथेच पाहिला डेन्मार्कमध्ये. तर हा थोडासा वेगळा कावळा दिसला बघा. ह्या म्हणजे प्ले प्ले गार्डनच्या व्हिडिओमध्ये पण थोडासा वेगळा एक तुम्हाला विषय. ह्याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनवला आहे, शॉर्ट्स बनवली आहे, तर ती पण बघा तुम्ही. तर आता आपण ह्या दुसऱ्या एका गार्डनकडे आलो आहे. तर हे गार्डन बघा थोडंसं असं दिसतं इथून. हे बघा इकडे घसरगुंडीवरून दिसत असेल तुम्हाला आता. तर थोडा हा खालचा व्ह्यू घेतला आहे. आता हे चढून जायचं थोडंसं टेकडी टेकडीवर, ज्यांना की थोडंसं असा वरचा फील हवा आहे तर ते इथं खेळायला येऊ शकतात. अशा प्रकारची ही सोय केलेली आहे. तर एवढं पायऱ्या चढून जायचे. बघा आता आपण आता मी वर गेल्यानंतर शूट करते. आता बघा ह्या पायऱ्या मी तुम्हाला दाखवते. तर आता बघा ह्या पायऱ्या ना ही सिमेंटच्या आहेत किंवा लोखंडी आहेत. तर ह्या बांबू आणि लाकडी फळ्या ह्याच्यापासून बनवले तर बघा. तर हा एक म्हणजे इको फ्रेंडली म्हणू आपण, एक निसर्गा नैसर्गिक वस्तूंपासून बनवलं आहे. तर हे थोडासा कन्सेप्ट छान वाटला म्हणून तुमच्याला स्पेशली दाखवते तुम्हाला. हे बघा.
आता आपण वर आलो आहे इथून चढून. तर इथं ही एक वेब केली आहे त्यांनी, अशी स्पायडर वेबसारखी, जाळं म्हणतो ना आपण, कोळ्याचं जाळं, त्या प्रकारचं आहे हे. आणि ह्याचं असं होतं की हे चढायला लागलं ना आपण, तर मग जेव्हा माउंट माउंटन क्लाइम्बिंग किंवा मग जे आपण गिर्यारोहण वगैरे म्हणतो ना, तर त्या गोष्टी सोप्या जाव्यात म्हणून ही प्रॅक्टिस असावी. तर हे असं बनवलं आहे आणि इथं मुलं चढतात एकदम सरसर चढतात मुलं, त्यांना ही छान प्रॅक्टिस असते. कारण हे जर बघा ना तर सोसायटीमध्येच अशा वेगवेगळ्या त्यांच्या प्रॅक्टिस होत असतील दररोजच खेळताना, तर मग त्यांना ते सोपं जात असावं ना. तर हे असं बघा, आता हे खूप बाहेर नाही, अगदी सोसायटीमध्येच आहे. तुम्हाला बिल्डिंग वगैरे दिसत असतील किंवा इकडून देखील. तर पण बघा ना निसर्ग किती त्यांनी जोपासला. तर त्याच्याही खाली बघा मातीच आहे सगळी, रेती. तर त्या रेतीमुळे काही म्हणजे अपघात झाले तरी जास्त काही लागू नये म्हणून, तर ती पण काळजी किती घेतलेली आहे बघा. आणि ही झाडी च्या आजूबाजूला असं इकडं बघितलं तर वाटतं ना की जंगलात आलो आहे आपण, आणि थोडं इकडे नजर गेली तर लगेच सोसायटीमध्ये आहोत असं वाटतं. तर बघा, तर हा निसर्ग खरं ह्याला म्हणायचं निसर्ग हो ना. आता ही पायवाट वगैरे म्हणजे किती सुंदर वाटतं ना खरंच असं, म्हणजे जंगल वगैरे आपण जे काय असे हे केले असतील ना आपल्या इमॅजिनरी गोष्टी की जंगल असं असेल, जंगल तसं असेल, कारण आपण फारशी जंगलं बघितली नाहीत. त्याचं कारण असं की आता भारतात जास्त जंगलं शिल्लकच नाहीत असं वाटतंय. त्यामुळं जंगल बघायला आपल्याला जायला कदाचित इथंच इथंच यावं लागेल असं दिसतं की ज्या ज्या देशांनी हे जोपासलं आहे ना वनसंपत्ती, तर त्या त्या देशातच जावं लागेल आता आपल्याला. भारतात तर ते आता अशक्य आहे. आता आपण थोडं तिथं जाऊया, तिथं पण एक गार्डन आहे, ते थोडंसं जवळून दाखवते. हां, तर हे हे पण अगदी साधंच आहे. तो एक झोका दिलेला आहे, तिकडे सी सॉ आणि अलीकडे हे बॅलन्सिंग थोडंसं छोटंसं हे बघा असं हे, आणि तो सी सॉ. तर हे सगळं हे पण लाकडीच आहे, बघू शकता तुम्ही. तर हे एक वेगळ्या प्रकारचं गार्डन आहे. अशा प्रकारे इथं इथं बसायचं स्प्रिंगवरती, हे असं इथं बेंचेस, तिथं एक टेबल आणि बेंचेस दिलेले आहेत, तिथं पण टेबल आणि चेअर असं केलं आहे ते. हे बघा असं ते पण लाकडी आहे. अशा प्रकारे हे छानसं आहे गार्डन व्ह्यू.
तर अशा प्रकारे हे बघा, इथं घसरगुंडी, तिथे झोका आणि हे असे फ्लाईज आणि तिथे तसे तो चेअर टेबल. तर असं हे एक अजून एक गार्डन आहे इथलंच. आणि हे बघा, असं चढण्यासाठी डोंगरासारखं केलं आहे. हां, हे बघा इथे असं, तिथे पण थोडं, तिथे पण, हो इकडे पण. तर हा असं फील दिला आहे निसर्गाचा अजून एक तिथे. तर असा हा छानसे गार्डन्स आणि हा छोटासा व्हिडिओ. तर बघा कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि परत एकदा नव्या विषयासह नव्या व्हिडिओमध्ये परत एकदा भेटूया. तोपर्यंत बाय.